नमस्कार मंडळी, एका भांड्यामध्ये अर्धा कप तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा कप पिठी साखर घालून घ्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण एकदम हलकं झालं पाहिजे. त्यानंतर आहे ते यावरती एक कप मैदा घेतलेला आहे, मैदा चाळून घ्यायचा, त्यावरतीच अर्धा कप आहे ते बेसन घ्यायचं आहे आणि पाव कप इतका बारीक किंवा मोठा रवा तुम्ही घेऊ शकता. हे व्यवस्थित मिश्रण चाळून घ्यायचं. त्यानंतर आहे ते यामध्ये पाव चमचा इतकं वेलचीची पूड घाला, त्यानंतर पाव चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा खाण्याचा सोडा आणि चिमूटभर मीठ घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हे छान असं मिक्स झाल्यानंतर पाहू शकता तुम्ही यावरती आपल्याला पाण्याचा वगैरे काही वापर करायचा नाही आहे, या तुपामध्येच व्यवस्थित हे मिश्रण सेट होतं. तर थापून घेतल्यानंतर व्यवस्थित असं ते फ्रीजमध्ये ठेवून घेतलं अर्ध्या तासासाठी. त्यानंतर छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले पाहू शकता तुम्ही. थोडेसं हातावरती आहे ना ते दाबून असे थोडे चपटे करायचे आहेत, जास्त नाही. त्यानंतर एका ताटामध्ये ठेवून घेतले, त्यावरती पिस्ता किंवा काजूचे काप वगैरे ठेवून घ्यायचे. त्यानंतर इथं कढईमध्ये थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि त्यावरती जाळी ठेवून घेतलेली आहे. ताट आहे ते त्यावरती ठेवून घ्यायचं आहे. कढई आहे ती दहा मिनिटासाठी प्रीहीट करून घेतलेली होती, पाहू शकता वीस मिनिटं आपण ही बिस्किट आहे ते बेक करून घेतलेले आहेत. खूप छान अशी आपली नानखटाई तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.